बेलाचं झाड घरात लावावं का, किंवा तुम्ही लावायचा विचार करताय पण बेलाच्या झाडाबाबत फारशी माहिती नाही, तर बेलाचं झाड नक्की घरामध्ये कुठे लावावं हे ऐका. शिवमहापुराणात बेलाच्या पानाचा महिमा सांगितला आहे. तीनही लोकांमध्ये जितकीही पुण्यतीर्थ आहेत त्या सगळ्याचं मूळ बिल्वपत्रात असल्याचीही मान्यता आहे. शिवमहापुराणामध्ये सांगितलं आहे की बिल्वपत्र अर्पण केल्यास भगवान शिवशंकर प्रसन्न होतात. हे तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण बेलाच्या पानाचे आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा खूप उपयोग आहेत. ते उपचार जाणून घेऊन त्या पद्धतीने उपचार केल्यास बेलाच्या पानाने अनेक आजार बरे होऊ शकतात. इतकेच नाही तर बेलाच्या झाडाची सेवा करणं म्हणजे साक्षात शिवशंकरांची सेवा करणं. ज्या घराच्या आसपास बेलाचं झाड आहे तिथे कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करू शकत नाही, इतकं महत्त्व बेलाच्या झाडाला आहे. आणि म्हणूनच घरामध्ये घराच्या आसपास बेलाचं झाड लावणं अत्यंत शुभ मानलं जातं. घराच्या अंगणामध्ये वायव्य दिशेला हे झाड लावावं आणि सोमवारी बेलाच्या झाडाची पानं तोडू नये.